मध्ये नको, तू मध्ये बसू नकोस, मला माहित आहे. तू जर मध्ये बसलास तर काही ना काहीतरी घोटाळा केल्याशिवाय राहणार नाहीये. कैलासी बसायचं.
कुठं जरी बसला तरी तू माझा पोरगा आहे.
ठीक आहे, इथे बसून पाहतो सारी पाठ करता डाव वगैरे
मागील प्रसंगाची आठवण मी विसरलो नाहीये. सारी पाठ तू असताना खेळणे बंद, सारी पाठ तू असताना खेळणे बंद.
बंद.
लबाडा, या कैलास पर्वत या तुझं आगमन झालंय. सहज की मुद्दा काय ते?
पिताजी सहज नसून मुद्दाम मला यावं लागलंय.
मुद्दा सांग रे लबाडा.
हा काय?
अरे माझे भक्त क्षेम आहेत ना?
नारायण नारायण.
आणि माझ्या भक्तीने रे
विचारायलाच नको.
म्हणजे सगळ्यांना मी आशीर्वाद देऊन आलेलो, सगळे समाधानी आहेत का?
आई पिताजी बरोबर आहे, तुम्ही देवदेवता साऱ्या भक्तांना सुखी ठेवता, बरोबर आहे.
हो हो.
तुमची साऱ्या भक्तजन भक्ती करतात तन मन अर्पून, मग त्यांची अपेक्षा काय असते? काय
भक्तांची, अरे भक्त आहेत म्हणून आम्ही देव आहोत.
नारायण
भक्ताच्या इच्छा पूर्ण करणं देवताचं कर्तव्य आहे.
होय ना?
अर्थात भक्ताच्या इच्छा मी पूर्ण करतो म्हणून आम्हा देवताचं मोठेपण राहिलंय. मग भक्त सुखी आहे, भक्ताच्या इच्छा आम्ही पूर्ण करतो. आणि हे नारदा, हे तुझं तोंड वाकडं कसं बघताय?
काय झालं रे?
पिताजी
खरं सांग. इकडे असा, इकडे असा, इकडे मला सांग. बापाला सांगायचं नसेल, आई आहे. सांग काय झालं?
आई जसं तुम्हीच म्हणाला, पिताजीच म्हणाले की या विश्वात भक्त आहेत म्हणून देवतांचा मोठा होय ना?
हा खरंय, देवाधीन भक्त आणि भक्ताधीन देव हे नातं आहे.
होय. आणि साऱ्या भक्तांची अपेक्षा काय? पिताजीच म्हणाले सुख शांती समाधान, त्यांना हवं ते देणं, त्यांना सुखी ठेवणं.
हो.
मग आई मी पाहिलं ते काय पिताजी?
काय पाहिलं?
काय बघितलं?
मी आलोय तो मृत्यू लोकात.
म्हणून सांगितलं फिरत जाऊ नको.
आई असं कसं ग?
अरे हे वाईट काहीतरी बघतो आणि इथे येऊन तू सांगतो. कुठं गेला होता?
इकडे तिकडे गेलो नाही तर मला थाराच होणार नाही, एका जागेवर थारा नाही.
बरं येते
तुला काय सांगायला हवं?
मृत्यूलोकात गेला आणि मृत्यूलोकात काय पाहून आलायस?
तुमच्या भक्तांबद्दल पाहिलं, मिथिला नगरीचा राजा सत्वशील.
कुणाच्या? माझा तो भक्त. अहोरात्र ज्यानं शिवशंकराची भक्ती केली, तो मिथिला नरेश.
होय ना?
अरे माझाच भक्त आहे तो,
तुझा तो भक्त
आणि त्याची बायको सत्वशिला माझी भक्ती.
माझाच भक्त आहे.
तुझीच भक्ती, तुझा भक्त देवा की तुझी भक्ती.
होय ना? हा काय झालं का?
काय झालं?
खरं सांग.
मी पाहिलंय
अरे पण काय बघितलं?
काय
इतकी वर्षे झाली व्रत वैखल्य केली, एवढं नव्हे करू लागल्या दिनापासून तुमच्या नामस्मरणाशिवाय अन्नाचा कण अथवा पाण्याचा थेंबही मुखात घातला नाही.
हा
हो रात्र तुमचंच स्मरण आणि सुद्धा मग त्यांनी एवढा काय असा गुन्हा केला होता की आज तो राज करता निपुत्रिकाचा कलंक त्याच्या माथी लागला.
हो खरंय.
आई, अजून त्याला पुत्र नाही.
देवा.
आई मला सांग, कुणी जर का एखाद्याला विचारलं असेल, एखाद्याला काय विचारतात, तुझ्या जवळ धन किती आहे, हे कुणी विचारत नाही.
हा हा.
पण काय विचारतात, तुझी मुलं बाळ कशी आहेत. मग त्या राजकर्त्याने त्या उभयताना काय उत्तर द्यावं दुसऱ्या?
मिथिला नरेश माझा भक्त, एवढंच नव्हे तर ती धर्मपत्नी ही या गिरिजेची भक्ती, ज्यांच्या जीवनात संतती सुख नाही म्हणून तू प्रश्न केला.
हा हा.
नारदा बरोबर आहे. अरे माणूस जन्माला आला, विवाह बंधनात अडकला म्हणून तो सुखी नाही. जोपर्यंत स्त्रीच्या मांडीवर मूल नाही तोपर्यंत तिला शोभा नाही. पण लबाडा, प्रत्येक घटना या नियमानुसार होतात. दुसरी गोष्ट, ते नशिबात आहे ते जगात कुणी मोडू शकत नाही आणि नशिबात आहे ते कुणी हिरावू शकत नाही.
नारायण नारायण.
तू रास्त विचारलास तू गिरिजे.
स्वामी, मी तर असं म्हणते, आज सहज येऊन नारद बोललाय की निपुत्रिकपणाचा कलंक लागलाय, तो दोघांनाही लागलाय आणि त्याच्यामुळे कुणी दान घेण्यासाठी आलं तर त्यांच्या हातचं दान स्वीकारत नाहीये.
कोणीच नाही.
हे लाजीरवाणं जिनं त्याला जगावं लागतंय.
होय.
आम्ही देव आतापर्यंत कुणाला काय दिल्याशिवाय राहिलो नाही आणि ही एकच अशी भक्ती राहिली निपुत्रिक, मग तिचा कलंक धुवून टाकणं हे देवतांचं कर्तव्य आहे.
गिरिजा, नक्की नक्की आम्हा देवताचं कर्तव्य आहे.
हा हो.
त्या अगोदर मलाही जाणून घ्यायचंय, कारण ज्या माझ्या भक्ताच्या आणि तुझ्या भक्तिनीच्या बाबतीत आज जो प्रसंग उभा राहिला म्हणजे निपुत्रिकाचा कलंक आहे, अर्थात त्यांच्या नशिबात आधी आहे की नाही हे पाहणं आम्हा देवताचं कर्तव्य आहे.
काय? आणि ते तुम्ही पाहण्याचं कर्तव्य करा.
तिकडे तुम्ही पाहिलं त्यांच्या नशिबात असेल तर ते देवाचे राम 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 राम.
मग त्याला निपुत्रिकपणाचा कलंक काय झाला?
गिरिजे, प्रश्न फार गहन आहे, प्रश्न फार गहन आहे.
हा, प्रश्न गहन आहे.
जिनं अहोरात्र तुझी भक्ती केली
हा
तीच राजकर्त्याची धर्मपत्नी म्हणजेच पर्यायी तुझी भक्ती.
हा.
नारदा, तिच्या नशिबात संतती सुख आहे,
काय काय?
नारायण नारायण.
तिच्या नशिबात संतती सुख आहे.
मग नारदा, संतती सुख असेल तर आपण देऊन मोकळी होऊ.
थांब गिरिजे,
काय
संतती सुख तिच्या नशिबात आहे, पण संतती कधी होते?
मग?
लग्न झाल्यानंतर स्त्री पुरुषाच्या मिलनापासून संतती सुखाची प्राप्ती होते.
हा
तुझ्या भक्तीच्या जीवनात संतती सुख आहे, पण गिरिजे, मिथिला नरेश राजकर्ता माझा भक्त, त्याच्या जीवनात संतती सुखच नाहीये, त्याच्यामुळे मूल होणं अशक्य आहे.
मग
हेच मला सांगायचं आहे.
नारदा, नारदा, राजकर्त्याच्या जीवनात संतती सुख नाही म्हणजे त्याच्यामुळं मूल होऊ शकत नाही.
आई आई इकडे नाही.
तिच्या जीवनात सुख आहे, दोघांचं लग्न झालेलं आहे, जर नवऱ्याच्या जीवनात ते सुख नाही तर बायकोच्या जरी जीवनात असलं तरी ते मिळणं असंभव.
आई आई इकडे. मग मी असं म्हणतोय, त्या राजकर्त्याच्या जीवनात संतती सुख नाही.
काय
मग ठीक आहे, एखाद्याच्या प्रारब्धानुसार ती घडतो. मग आई, मी ऐकलंय की तो दुसरं लग्न करतो आई, आणि जर का त्या राजाने दुसरं लग्न केलं तर आई तुझ्या भक्तीचं काय होईल?
काय कोण?
जरा पर्याय विचार त्याच्यावर. निदान दुसरं लग्न तरी नको.
स्वामी, तुम्ही सहज बोलून मोकळे झालात. त्याच्या नशिबी आहे पण तिला ते मिळणार नाही. आता तुम्ही जर असं म्हणत असाल तर आता याच्या मागे काही ना काहीतरी पर्याय शोधून काढायला कारण जर का त्याला पुत्र संतती झालं नसेल तर आयुष्याच्या अंतापर्यंत ती दुःखी राहतील
असणारच पर्याय असल्याशिवाय.
गिरिजे,
आणि प्रत्येक वेळी दुःखाच्या वेळी या आदिमायेचं आठवण करण्याचं कर्तव्य करतील. आणि ज्या भक्तिनीला मी अभय दिले त्या भक्तिनीची इच्छा पूर्ण होणं गरजेचं आहे.
गिरिजे, भक्ती तुझी आहे, भक्त माझा आहे.
हा
ज्यावेळी माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले तिच्या जीवनात संतती सुख आहे, पण नवऱ्याच्या मुळात ते संतती सुख तिला मिळू शकत नाहीये.
हा
आणि नारदा, तू काय म्हणालास की राजा दुसरं लग्न करू पाहतोय, पण गिरिजे, अगं राजानं किती जरी लग्न केली तरी जिथं त्याच्यामुळं मुलं जन्माला येऊ शकत नाही तिथं त्याच्या जीवनात ते सुख कधीच मिळू शकत नाहीये.
हो काय? नारदा, मी तर ठरविलंय.
गिरिजे, गिरिजे, काय ठरविलंस?
काय एकच ठरविलंय. तुम्ही म्हणते राज करता दुसरं लग्न करेल आणि राजकर्त्याने जर का दुसरं लग्न केलं असेल तर सवती मत्सराचा वारा निर्माण होणार आणि सवती मत्सराचा वारा निर्माण झाल्यानंतर त्यांच्या आपापसात भांडणं होतील, संसाराची विल्हेवाट लागेल.
नंतर उगाच भांडत बसतो.
त्यापेक्षा देवा आपण असं करूया, तुम्ही आणि मी आतापर्यंत कित्येक भक्तांची इच्छा पूर्ण केली आहे, त्यावेळी काही ना काही करून तरी त्याला पुत्र संतती देण्याचं कर्तव्य आपण करूया.
काय ते? बरोबर. गिरिजे, दैवी तत्व शिव शंकर एकरूप आहे. या दैवी तत्वानं मूलही देऊ शकतो.
हा.
तू म्हणालीस ना की दैवी तत्वानं अनेकांच्या जीवनातही असे प्रसंग घडले.
हो. आतापर्यंत कित्येक जणांची इच्छा पूर्ण केली आहे.
पण गिरिजय, मी पूर्ण विचार केला.
कसला?
तरी मूल देण्याचा प्रयत्न केला तरी पुढं जे दिसणार आहे, पुढं त्याच्या जीवनात जे घडणार ते फार विचित्र घडणार.
त्याच्या जीवनात
गिरिजय, शिवशंकर तुला शब्द देतोय की दैवी तत्वानं त्याला मूल देऊया ना, देईन मी.
काय? हा.
ते मूल तुझ्या आणि माझ्या तत्वानं सुद्धा देऊ.
मग.